अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सोलापूर जिल्हा तसेच तालुका पातळीवरील विविध पदाधिकाऱ्यांच्या नावाची घोषणा झाली. यात पंढरपूर शहर तालुक्यातील नव्याने निवडी जाहीर झालेले पदाधिकारी पुढीलप्रमाणे: उपजिल्हा प्रमुख जयवंत माने ग्रामीण, सुधीर अभंगराव शहर, तालुका प्रमुख बंडू घोडके, तालुका समन्वयक अर्जुन भोसले, तालुका संघटक इंद्रजित गोरे, विधानसभा प्रमुख रणजित कदम, विधानसभा संघटक सिद्धनाथ कोरे, विधानसभा समन्वयक उमेश काळे, शहर प्रमुख रवी मुळे, शहर समन्वयक लंकेश बुराडे, शहर संघटक राजेश बुराडे, सोशल मीडिया ऋषिकेश कवडे. आज या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा पंढरपुरात सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, युवासेना Maharashtra प्रदेश सहसचिव स्वप्नील वाघमारे, प्रणित पवार, स्वप्नील शिंदे, आकाश माने, बाळासाहेब घोडके, संजय घोडके, वैभव ननावरे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी स्वप्नील वाघमारे, युवा सेना राज्य सहसचिव. आज हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आमचे युवा सेनेचे सर्वेसर्वा आदित्य साहेब यांच्या नेतृत्वाने संपर्क प्रमुख अनिलजी कोकळे साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब, त्याचप्रमाणे सुनीलजी प्रभू साहेब, विनायकजी राऊत साहेब, अनिल भाऊ यांच्या मार्गदर्शनाने, त्याचप्रमाणे आमचे शिवसेनेचे धडाडीचे जिल्हा प्रमुख आदरणीय संभाजीराजे शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी पंढरपूर ठिकाणी उपजिल्हा प्रमुख आदरणीय जयंत अण्णा माने यांच्या या पंढरपूरच्या संपर्क कार्यालयामध्ये नूतन शिवसेनेचे सर्व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा सत्कार घेतलेला आहे. आज या शहर आणि तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या आज आपण संपूर्ण पंढरपूर तालुक्यामध्ये जल्लोषामध्ये, फटाकड्याच्या स्वागतामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत होत आहे. त्यांना शुभेच्छाच्या लोटच्या लोट येत आहेत. या निवडीमुळे सर्व जुन्या आणि नव्या शिवसैनिकांमध्ये जल्लोष आहे. आज या ठिकाणी निवडी करत असताना जुने आणि नवीन यांचं व्यवस्थितपणे मिलन करून या ठिकाणी ज्या निवडी झाल्या, निश्चितपणानं येणाऱ्या दिवसामध्ये आदरणीय उद्धव साहेबांना आणि आपल्या शिवसेनेला बळकटी मिळणार आहे, ताकद मिळणार आहे. मी या ठिकाणी युवासेनेच्या तर्फे या ठिकाणी युवासेना शिवसेनेच्या वतीनं या सर्व पदाधिकारी, नूतन पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी भरघोस अशा शुभेच्छा देतो. येणाऱ्या दिवसामध्ये यांच्या हातून जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असतील, यांना भरघोस यश देण्यासाठी या ठिकाणी आपण आई जगदंबेचरणी आम्ही आणि पांडुरंगचरणी मी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.